नम्रपणाने सांगितलं, आता त्याला शोध घेत बसला तर माझी निवडणूक संपून जाईल. निवडणुकीनंतर मी शंभर टक्के शोध घेईन, एवढंच तुम्हाला सांगतो.
शाहू महाराज म्हटले की
पण महायुतीकडून जो काही हा वेळ लावला जातोय किंवा उमेदवारी जाहीर करायला किंवा हा किंवा संभ्रम अजून कायम ठेवला जातोय, यामुळं कुठेतरी महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील अस्वस्थता ते वाटत नाही का? आणि ह्याचा प- परिणाम सगळ्या एकूणच निवडणुकींवर.
ह्या निवडणूक टॅक्टिस आहेत, हे काय महायुतीकडनं झालं असं नाही. महाविकास आघाडीकडून सुद्धा अजून वंचित सहभागी होणार का नाही माहिती नाही, त्यांच्याही उमेदवार घोषित व्हायचे आहेत. आणि निवडणुका आज आचारसंहिता लागल्यानंतर उद्यापर्यंत निवडणुका जाहीर होतील आणि तातडीनं आता मला वाटते सत्तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालं असते, तातडीनं ते उमेदवार घोषित होतील.
या निवडणुकीत पुन्हा एकदा शरद पवार आहेत ते प्रचाराला येऊ शकतात आणि मंडलिक आणि शरद पवारांचा पूर्वा इतिहास तुम्हाला पण माहीत आहे आणि त्याची पुनरावृत्ती आता होणारी निवडणूक आहे.
दोन हजार नऊ.
शरद पवार साहेब देशाचे मोठे नेते आहेत, आम्ही त्यांना नेहमीच मानतो, पण ते नेणार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्या काळामध्ये मंडलिक साहेब होते, तेवढा मोठा मी काही नाही. आणि ते आले तर निश्चितपणानं स्वागत आहे, कारण हे सगळं शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे. मग शाहू महाराजांची इच्छा होती का नाही मला माहिती नाही, पण पवार साहेबांना कदाचित जुना राग कुठला काढायचा असेल, आज काय वा काय म्हणून त्यांनी त्यांना उभा केले मला माहिती नाही. आणि जर तसा त्यांना रागच काढायचा असेल तर जनतासुद्धा त्याची वाट बघायला लागली.
शाहू महाराज म्हणाले की उमेदवार पुढचा कोण आहे काही फरक पडत नाही, एक विचाराला घेऊन आपण ही लढाईला आता सामोरं जातो. काल मेळावा देखील त्यांनी घेतलेला.
नाही, खरं बोलले, ही काय व्यक्तिगत लढाईच असू शकत नाही, ही दोन आघाड्यांची लढाई असेल. मी आमची आघाडी देशामध्ये सत्तेवर जाणार का तुमची आघाडी जाणार, हीच लढाई आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.